खुसखुशीत गुळाच्या कापण्या तयार आहेत. कापण्या कशा करायच्या लगेच व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. एक वाटी बारीक करून घेतलेला गूळ, तो गूळ मी सुरीनेच बारीक करून घेतला, तुम्ही किसणीवर पण किसून घेऊ शकता. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी ते यामध्ये टाकते. गॅस चालू केला, त्यावर ते भांडं ठेवलं. पाण्यामध्ये फक्त गूळ विरघळवून घ्यायचा. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे तेल मी इथे गरम करायला ठेवलं. गूळ पूर्णपणे विरघळला. गॅस बंद करते. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. सुरुवातीपासून एका वाटीच्या प्रमाणातच आपण साहित्य घ्यायचं. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने पाणी घेतलं. आता त्याच वाटीने आपण पीठ घेणार आहोत. दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन म्हणजे अर्धी वाटी बारीक रवा, कच्चा रवा घेतलेला आहे तो यामध्ये टाकते. सर्व साहित्य एकत्र करून घेते. चिमूटभर मीठ, एक चिमूट वेलची पूड, गरम केलेलं तेल यावर टाकते. गुळाचं पाणी पूर्णपणे गार झालं. आता हे गाळणीने गाळून पिठामध्ये टाकायचं. याची कणिक मळून घेऊ. पासून जी वाटी तुम्ही वापरणार असाल त्याच वाटीच्या प्रमाणात सर्व साहित्य घ्यायचं. इथे मी चिमूटभर मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर मीठ आवडत नसेल किंवा वापरत नसाल तर नका वापरू. आषाढ महिना सुरू झाला की आपण गुळाच्या कापण्या करतो. लगेच लाटून घेऊ. थोडंसं तेलाचं बोट लावून तुम्ही लाटू शकता. नाही लावलं तरी पण चालतं, पण जर चिकटत असेल तर थोडंसं तेल लावा. तुम्हाला जर कापण्या खुसखुशीत करायच्या असतील तर पोळी मध्यम जाडीची ठेवा. यावर खसखस टाकायची.
खसखस टाकल्यानंतर पोळी लाटून घ्यायची. लहान मोठ्या आकाराच्या कापण्या कापून घ्यायच्या. अगोदर थोड्याशा ह्या बाजूच्या कडा काढून घेते. कापण्या ताटात काढून घेतल्या. आता तळून घेऊ. तेल गरम झालं, कापण्या तळून घेऊ. सुरुवातीला कमी टाकायच्या. एकदा का तेल व्यवस्थित तापलं की मग दुसऱ्या घाणा जास्त कापण्या टाकून तळून घ्यायचा. कापण्या तळून झाल्या, थोडासा लाल रंग आल्यानंतर कापण्या काढून घ्यायच्या. राहिलेल्या पिठाच्या कापण्या तयार करून घेते. सांगितलेल्या प्रमाणात जर साहित्य घेतलं तर कापण्या खुसखुशीत होतात. हे कापण्या तुम्हाला कुरकुरीत करायच्या असतील तर पोळी लाटताना ती अगदी पातळ लाटा.